चरबी कमी होते आणि पित्ताशयाचा पण त्रास कमी होतो. आणि अळूमध्ये फायबर जास्त असल्याने आपल्याला ऊर्जा भेटते आणि वजन सुद्धा कमी होते.
नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गोवळ सोमलेवाडी या ठिकाणी ओळख रानभाज्यांची या अंतर्गत रानभाज्यांची प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी आत्ता येईल ना आमच्या मराठी शाळेमध्ये सोमलेवाडी. तर आज ना 12 तारीख हा, 12 जुलै. तर ना आज शासनानं वेगळो एक उपक्रम राबवलेलो हा, तर तो तुमका दाखवतोय. तर ना त्यांचो कार्यक्रम चालू झालो हा. तर यावर्षी ना इकडे हॉलवर घेतला नाही हा, वरती हा, नाही तर गेल्या वर्षी इकडे होतो, खाली होतो. तर जाऊया आपण, वर जाऊया आता. इकडे किल्लो काढलेलो आहे बघा. बघा, सरपंच मॅडम इकडे, ग्रामस्थ, शाळेतल्या मॅडम आहेत. आता उद्घाटन आहे इकडे.
सगळ्यांना घे, एक एक पुढे चला. सगळ्यांना घ्या, पुढे लागला. तसंच घे सगळ्यांना. आणि भाजी दाखवा सगळ्यांना.
ते अळंबीवाले, अळंबीवाले. उद्घाटन झालं, आता आतमध्ये जाऊया. इकडे आतमध्ये घेतलेला.
अर्धीच घे.
घे, घे.
बुकिंगच करून टाक.
अळंबी घेतलेली आहे. बघा, पूर्ण बाजारात वाटतं इकडे.
अळमी घेतल्या नाही. ए मोठ्यान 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 मुंबई ऐकूक नाही येत. हा? तुम्ही चौक ना आज? अरे तर आता ना पौरस आपल्याक ना माहिती सांगणार हा. त्याच्या दुकानात म्हणजे कुठची कुठची भाजी आहे ना त्याची माहिती सांगणार हा सगळी. तर सांग, तुझ्या दुकानात कुठची कुठची भाजी आहेत?
ही करडूची आहे, ही अळूची आहे आणि ही मोहरीची आहे आणि ही करटोली आहे. तर करडूची भाजीमुळे चरबी कमी होते आणि पित्ताशयाचा पण त्रास कमी होतो. आणि अळूमध्ये फायबर जास्त असल्याने आपल्याला ऊर्जा भेटते आणि वजन सुद्धा कमी होते. ही जी मोहरीची भाजी आहे ना, तिच्यामुळे वजन कमी होते आणि फायबर आणि ग्लुकोडिन या भाजीमध्ये जास्त असते. आणि हा आहे टाकळा. ह्या टाकळ्यामुळे एमोडिन, ग्लुकोडिन आणि हे सर्व जास्त प्रमाणात असतात. ही जी करटोली आहे त्याच्यामध्ये अति लाल सुटणे कमी होते, रक्ताशयाचा त्रास कमी होतो आणि त्वचा विकार सुद्धा कमी होतो. धन्यवाद.
आणि तुम्ही ही भाजी सगळी तुम्ही आणलास की तुमच्या पालकांनी आणला नाही?
थोडी आम्ही पण आणली, ही करडूसाठी आम्ही गेलेलो आणायला.
हा, म्हणजे पालकांनी पण मदत केला नाही तुमका? तर यांका पालकांनी पण मदत केला नाही आणि स्वतः पण आणला नाही. अरे चौघ जण आणि इकडे हे बघा. ए तुम्ही तिघ जणांच की वेगवेगळे आहात? तिघ जण. तुमच्या दुकानात कुठची भाजी आहे?
लाल भाजी, अळू आणि
हा, ही कुठची? मोहरी ना? हा हा, एवढीच भाजी कोणी आणून कोणी दिला? घरात ना आणून दिला नाही.
25, 20, ही किती? ही 20 आणि 25. हा, हे बघा. ए बहीण भाऊ, बहीण भाऊ. हा, कुठची भाजी आहे रे? मोहरीची भाजी आहे. एकच भाजी हा. तुझा काय? हं? हे बघा, इकडे पण खूप म्हणजे ना इकडे ना बाजारात दिल्यासारखा वाटता. आणि हे बघा, हे आपले तनिष, विनायक, समर्थ. ए, तुमच्याकडे भाजी कुठची हा? कुठची?
थोडीशी टाकलो काटला.
थोडीशी टाकळो आणि काटला. कोणी आणून दिला? हा, समर्थाच्या पप्पांनी. आणि तुम्ही काय अशी आहेत कसं? हा, काय घेतलं गे?
कंटोळी घेतली.
होती मग वीक होती तर वीक. किती? 5 रुपयाची 10, ती 10 रुपयाची 5.
हे कशी गो तुमची कशी?
<laughs> तरी बघा, इकडे सर्वांनी भाजी घेतला नाही. इकडे काय घेतलं? अळू घेतला ना मम्मी. ए, सुट्टे घेऊन यायचे ना. हा, तर आपल्याला आता ना सर आणि मॅडम ना माहिती सांगणार आहेत, म्हणजे हा उपक्रम भरवण्याचं कारण आणि उद्देश काय आहे शासनाचा. तर मॅडम.
नमस्कार. आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत ओळख रानभाज्यांची हा उपक्रम आज आयोजित करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना रानभाज्यांची ओळख व्हावी हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. बाकी माहिती सर सांगतील.
नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गोवळ सोमलेवाडी या ठिकाणी ओळख रानभाज्यांची या अंतर्गत रानभाज्यांची प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की भरपूर अशा रानभाज्या या ठिकाणी मुलं घेऊन आलेले आहेत. की आपला अथर्व, पौरस, पूर्वेश आणि प्रज्वल यांनी खूप अशा रानभाज्या आणलेल्या आहेत. ही आळूची भाजी आहे, आपल्याकडे पावसाळ्यामध्ये सगळीकडे मिळणारी ही भाजी. तसेच ही टाकळ्याची भाजी आहे, ही पावसाळ्यामध्येच भेटते, उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही भाजी पाहायला मिळत नाही, पण ही खूप औषधी आहे.
हां.
तसेच ही कुरडूची भाजी आहे, ही सुद्धा उन्हाळ्यात आपल्याला बघायला मिळत नाही. शक्यतो ही खडकाळ जमिनीमध्ये उगवते आणि त्यामुळे तिला पाऊस खूप लागतो. तसंच हे आहे रान कारले. तसे तर कारले आपण सगळीकडेच पाहतो, पण हे रान कारलं आहे. कुठल्याही औषधाविना, फवारण्याविना, पेस्टिसाईड शिवाय किंवा कुठल्याही कीटकनाशकांशिवाय असं आलेलं हे आरोग्यदायी असं कारलं आहे. हेही आपल्याला सहजासहजी इकडे या पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोकणामध्ये उपलब्ध होऊ शकतं. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी अशी भरपूर भाज्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अळंबी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर तुळशीची भाजी, त्यानंतर भालंगीची भाजी, अशा बऱ्याचशाच भाज्या या ठिकाणी मुलांनी आणलेल्या आहेत. चला तर आपण या प्रदर्शनातून एक फेरफटका मारूया. भाजी आणलेली आहे स्पेशल येतो आळूच्या भाजीमध्ये. ह्या आळूच्या पानाच्या वड्या बनवण्यासाठी उपयोग केला जातो. या आळूची वडी खूप छान होते आणि तळलेली वडी आपल्याला खायला छान लागते. त्याचबरोबर ही मोहरीची भाजी, पावसाळ्यामध्ये वातावरण थंड असतं, मोहरीचा गुणधर्म म्हणजे ती उष्ण असते आणि त्यामुळे ही भाजी खाल्ल्यानं आपल्याला उबदारपणा मिळतो आणि पावसाळ्यामध्ये होणाऱ्या आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळतं. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या भूषण आणि अर्णव यांनी या ठिकाणी शेवग्याची भाजी आणली. शेवगा हा किती गुणकारी आहे आपल्याला माहीतच आहे आणि त्यामुळे या शेवग्याची जर ही पालेभाजी, शेवग्याच्या शेंगा तर आपण खातोच, पण त्याचबरोबर ही पालेभाजी जर आपण खाल्ली आणि विशेष म्हणजे हा संकरित शेवगा नसून गावाकडचा गावठी शेवगा आहे आणि त्याची भाजी खूपच छान होते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ही भाजी खूप छान आहे. त्याचबरोबर कॅल्शियम सुद्धा या भाजीनं वाढतं. यानंतर ही तनिष्कानं या ठिकाणी मोहरीची भाजी आणलेली आहे. या ठिकाणी तन्मय दिव्या यांनी या ठिकाणी ही लाल भाजी आणलेली आहे. त्याचबरोबर पुडशीची भाजी आणलेली आहे. ही पुडशीची भाजी सुद्धा आपल्याला पावसाळ्याच्या दिवसामध्येच मिळते. ही भाजी सुद्धा कुठल्याही खताशिवाय किंवा केमिकल्स शिवाय आपल्याला भाजी बघायला मिळते. चला अजून आपण पुढे जाऊ. प्रदर्शनामध्ये खूपच भाजी आहे. मुलं उत्स्फूर्तपणे या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी सुद्धा या भाज्या मांडलेल्या आपण वेगवेगळ्या पाहू शकता. या ठिकाणी ऋषिका आहे. इकडं ऋषिकाने एक भाजी तयार करून आणलेली आहे. दाखवतो. ऋषिकाने एक भाजी तयार बनवून आणलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता ही कारल्याची भाजी तिनं तयार सुद्धा करून आणलेली आहे. खूप छान अशी ही कारल्याची भाजी आहे, म्हणजे पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. जरी रान कारल्याची भाजी असली तरी कडू नसते ही, पण आरोग्यदायी मात्र निश्चितच आहे.
ही आपली काव्या, तिने सुद्धा भाजी बनवायला मदत केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विरांश आणि विहाननं सुद्धा ही या ठिकाणी टाकळ्याची भाजी आणलेली आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी अजून या मुलांनी भाजी आणलेली आहे, सार्थकनं कुडशीची भाजी आणलेली आहे. आता आपण आधी कुडशीची भाजी बघितली त्यापेक्षा ही थोडी मोठी होती, ही थोडी मोठी झालेली भाजी आहे.
हा,
त्यानंतर या ठिकाणी प्रार्थनानं ही कुरडूची भाजी आणलेली आहे. मी सांगितलं होतं कुरडू हा खडकावरती वाढणारी ही भाजी असते आणि खूप आरोग्यदायी अशी भाजी आहे. ही भाजी सुद्धा कुठल्याही खतांशिवाय आपल्याला डोंगरामध्ये सहज उपलब्ध होते. त्याचबरोबर या ठिकाणी तन्मय, या ठिकाणी तनिष यांनी सुद्धा खूप भाजी आणलेली आहे. यांनी सुद्धा ही कुडशीची भाजी बनवून या ठिकाणी आणलेली आहे. ती कशी बनवतात याची कृती पण त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. आता या ठिकाणी तनिष आपल्याला ही भाजी कशी बनवतात हे सांगणार आहे. बोला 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 ना, कशी बनवतात?
सांगा.
हा
प्रथम ती भाजी चिरून घ्यायची, त्यानंतर कढईत ती टाकायची, थोडंसं पाणी ओतून ती ढवळून घ्यायची.
हा हा. आता या भाजीमध्ये पांढरट काहीतरी आपल्याला अजून दिसतं, काय घातलेलं आहे ते?
खोबरं.
खोबरं मिक्स केलेलं आहे. म्हणजे या भाजीमध्ये खोबरं, कांदा हे सुद्धा मिक्स केलेलं आहे. अशी छान भाजी मुलांनी या ठिकाणी बनवून आणलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून आपल्याला मुळीनी भाजी आणलेली आपल्याला बघायला मिळते. अशा रानभाज्या जर आपल्याला खायच्या असतील तर निश्चितच आपण सोमलेवाडीला भेट द्या. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सोमलेवाडीमध्ये तुम्ही जर आला तर तुम्हाला निश्चितच या रानभाज्या खायला मिळतील आणि सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा, कारण आपल्याला या भाज्या मिळणं आता दुरापास्त झालेला आहे.
हा,
आता आपल्या सगळ्या आर्टिफिशियल शेतीच्या या जगामध्ये आपण सगळं केमिकलमध्ये तयार केलेल्या भाज्या खातो आहोत, पण एका दिवशी आपण रानभाज्याही खाव्या ज्या आपल्याला आरोग्यदायी, दीर्घायुषी बनवणारे आहेत. या भाज्या खाण्यासाठी निश्चितच आमच्या या सोमलेवाडीला भेट द्या आणि सोमलेवाडीमध्ये तुम्हाला या सगळ्या भाज्या भेटतील.
हो.
या ठिकाणी भाविकांना ही भाजी कुठली, ही ओव्याची भाजी आहे, तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आपल्याला ही पोटदुखीवरती वगैरे ही भाजी खाल्ल्यानं त्याचा फायदा होतो. त्यानंतर हे कारली अजून आपल्याला इथं बघायला मिळतील. कारलीची सुद्धा भाजी आहे. भरपूर भाजी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आमच्या या प्रदर्शनामध्ये अनेक लोकांनी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. तसंच हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे आम्हाला सहकार्य करत आहेत ते ऋषी मेस्त्री यांचं सुद्धा मी शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.
आणि तुमचं पण सर धन्यवाद, मला एवढी माहिती सांगली भाज्यांची, तुमचं पण धन्यवाद. आनंददायी शनिवार. वांगी आणला ना वांगी.
ए कारल्या 5 रुपयाची 10 विक होती. टाकळो हे बघा, तीन होत, 20क तीन विकतात. पहिले 10 रुपयाने एक विकी होते, आता एक फ्री, दोन वर एक फ्री. हा ए घे. ए एकार दोन फ्री, एकार दोन फ्री. सोमले कॅश्यू फॅक्टरीचे ना मालक मिलिंदजी सोमले आले आहेत.
या ठिकाणी रानभाज्यांचे प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आपण ठेवलेला होता. तुम्हा विद्यार्थ्यांना रानभाज्यांची ओळख व्हावी आणि या रानभाज्यांचं महत्व समाजामध्ये रुजावं, कारण आज आपण सगळा तयार रेडीमेड फास्ट फूड खातोय आणि या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये आपल्याला रानभाज्या माहीत असाव्यात, ज्या आरोग्यदायी, ज्याच्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य लाभतं, अशा रानभाज्यांची ओळख तुम्हाला व्हावी म्हणून या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. अशा या रानभाज्यांच्या प्रदर्शनासाठी आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांनी तसंच सर्व पालकांनी उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रानभाज्यांची विक्री केली. उपस्थित सर्व पालकांचे, ग्रामस्थांचे आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गवळ सोमलेवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. तसंच या रानभाज्यांच्या प्रदर्शन कार्यक्रमासाठी तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी विश्वनाथ भाऊ सोमले यांनी तुम्हाला या ठिकाणी चॉकलेट दिलेले आहे, त्यांचेही शाळेच्या वतीने खूप खूप आभार. तसंच या कार्यक्रमाचं लाईव्ह कास्टिंग करणारे ऋषिकेश मेस्त्री, ज्यांचं यूट्यूबला आमचं कोकण हे जे यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरती ते नेहमी आपल्या शाळेचं लाईव्ह कास्टिंग करत असतात, तर त्यांचंही या निमित्तानं खूप खूप आभार. तसंच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी या ठिकाणी कष्ट घेणाऱ्या आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय श्रीमती आंधळे मॅडम, क्रांती कवडे मॅडम यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आभार मानतो. आणि रानभाज्यांचं विक्री व प्रदर्शन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. आज या ठिकाणी आपल्या गावातील प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय श्री मिलिंदजी सोमले साहेब यांनी या ठिकाणी ईश्वरी सोमले तिच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारासाठी या ठिकाणी देणगी स्वरूपात काही रक्कम दिलेली आहे. त्याबद्दल शाळेत 5100 रुपये एवढी रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल आपल्या प्रशालेच्या वतीनं सन्माननीय श्री मिलिंदजी सोमले साहेब यांचे खूप खूप आभार. आणि आपल्याला ते पण सहन करता आलं पाहिजे की आपल्याला शिल्लक राहिलं आणि ते शिल्लक राहिलेलं आपल्याला विकता आलं पाहिजे परत. मग आता तुम्ही काय करू शकता? आता तुमच्याकडे भाजी शिल्लक राहिली, आता काय करू शकता? ही भाजी आता तुम्ही वाडीमध्ये जाऊन पण विकू शकता ना. आपल्या शेजारी कोणतरी आहे, त्यांना भाजी पाहिजे का म्हणून विचारून आपण ती पण विकू शकतो. वाईट वाटून घ्यायचं नाही की माझी भाजी शिल्लक राहिली, त्यापेक्षा ती विकता कशी येईल यासाठी प्रयत्न करायचे. आणि हे शिकण्यासाठीच आपण हे प्रदर्शन भरवलं होतं. म्हणजे आपल्याला रानभाज्यांची ओळख व्हावीच, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या जवळचा एखादी वस्तू दुसऱ्याला विकायची आहे तर ती त्याला कसं गोड बोलून आपल्या भाजीचं किंवा आपल्या वस्तूचं चांगले पण काय आहे हे सांगून दुसऱ्याला पटवून देऊन ती त्यांना कशी विकता येईल हे शिकणे हाच या कार्यक्रमाचा उद्देश होता. आणि त्यामुळे शिल्लक जरी राहिले असेल तरी तुम्ही अजूनही प्रयत्न करून त्या भाज्या विकू शकता. तुम्ही सर्वांनी छान आता भाज्या घेऊन आला होता, त्यांचं प्रदर्शन छान केलं, त्याची माहिती सांगितली, ते विकणं, त्याचा तो व्यवहार तुमच्या लक्षात आला असेल किती धावपळ होत होती. कोणीतरी 100ची नोट दिली तर त्यांना परत किती पैसे द्यायचं हे भामावून जायला व्हायचं आपल्याला, आपल्या लक्षातच यायचं नव्हतं. मी बघितलं बऱ्याच जणांचं की आपण किती पैसे देतो हेच कळायचं नाही. कधी कधी किंमत सांगताना सुद्धा तुम्ही घाबरत होता. पहिल्यांदा आपण 10 रुपये सांगत होतो, पुन्हा वाढवून सांगत होतो 15 रुपये, पुन्हा 20 रुपये, असं वाढवत नेत होतो होतं ना. मग हे आपल्याला कळलं पाहिजे की म्हणजे मॅनेजमेंट कसं करतात. आपण एखादी वस्तू विकायला ठेवली तर तिच्यावर ठाम राहून आपण ती तेवढ्याच किमतीला कसं विकणार आहोत. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, म्हणजे आता निधीनं अळंबी आणली होती विकायला, बरोबर आहे ना. आता तसं तर अळंब्याचं आपल्याला महत्व माहीत आहे, अळंबी सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, कधीतरीच ती पावसाळ्यामध्ये आपल्याला भेटतात आणि त्याची मागणी पण खूप आहे. म्हणजे आर्टिफिशियल ते मशरूम आपल्याला मिळतं, पण आपल्या शेतामध्ये डोंगरांमध्ये उगवलेलं आळंब आपल्याला सहजासहजी खायला भेटत नाही आणि त्याची आणि त्याची मशरूमची आणि आपल्या शेतातल्या आळंब्याची टेस्ट वेगळी असते, त्यामुळे आपल्या आळंब्याला खूप मागणी आहे. पण तिला ते सांगता आलं नाही, पटवून देता आलं नाही, त्यामुळे ती 20 रुपयाची म्हटली, लगेच त्यांनी सगळीच आंबे घेऊन टाकली.
म्हणजे ती जर पहिल्यापासून तिनं 50ला स्टार्ट केलं असतं, मग त्यांनी 20ला मागितलं असतं, थोडं वाढवत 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 नेलं असतं. म्हणजे हा व्यवहार आहे. तुम्ही कधीतरी बाजारामध्ये गेला तर पहिल्यांदा आपण कुणीतरी भाजी विकायला बसलं, त्यांनी दोन जोड्या जर दिल्या असतील, 10 रुपये एक जोडी असेल, तर आपण काय म्हणतो, तीन घेतो 20ला द्या, असं बऱ्याच वेळा म्हणतो. मग असं आपण पुढच्यांना तिथपर्यंत कन्व्हिन्स करायला प्रवृत्त करणं हे आपल्याला याच्यातून शिकायचं होतं आणि आपल्या वस्तू मार्केटमध्ये कशा विकता येतात हे आपल्याला याच्यातून शिकायचं होतं. तरी पण तुम्ही खूप छान अनुभव घेतला. तुमच्या पालकांनी भाज्या उपलब्ध करून देण्यासाठी खूप मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि तुम्हाला एवढ्या भाज्या उपलब्ध करून दिल्या की आपल्याला वर्गामध्ये ठेवताना सुद्धा अडचण येत होती. इतक्या भाज्या या ठिकाणी आज आलेल्या होत्या. नाही म्हटलं तरी 4-5 हजार रुपयाची आज उलाढाल या ठिकाणी झालेली आहे आपल्या या बाजारामध्ये. खरंच पुन्हा एकदा सर्व पालकांचे आणि तुमचे खूप खूप अभिनंदन.
ना हे बघा, शाळेचा रंगकाम ना यावर्षी केलेला आणि अक्षय चौकेकर म्हणून पेंटर होतो ओंबळचो. कलर काम बघा, होय ते तुमका बघा. एक नंबर कलर काम केलेला, लिखाण पण एक नंबर हा. कलर काम पण ना भारी केलेला. त्याचो व्हिडिओ करूचो होतो पण मी त्या टायमिंगका जरा बाहेर गेलोय. आता परत इले ना तर तुमका नक्की व्हिडिओ करून पाठवीन, त्यांचो कॉन्टॅक्ट नंबर बी देईन. लिखाण पण ना एक नंबर हा. आता परत इलो, त्याचा काम हा आणखी लिखाणाचा, ते इले तर नक्की तुमका दाखवीन. आणि हे बघा, नाही बघा, इकडे पहिला लिवलेला म्हणजे ना इकडे मैदानात पहिलं ना भाजीचा प्रदर्शन घेणार होते, पण सकाळीच पाऊस पडल्यामुळं हॉलवर घेऊचा लागला. इकडे पहिला लिखाण केलेला होता होतो तो, या फळ्यावर लिखाण केलेला होता सरांनी. कलर काम एक नंबर हा. अक्षय चौकेकर, ओंबळ.
आणि इकडे आता त्यांचो जेवणाचो टाइम झालो हा. कानेर तुमका ऐकूक पण नाही होता. चला तर आता आपण जाऊया. तर ना हा व्हिडिओ ना आता इथेच एंड करतो. आणि व्हिडिओ आवडला ना नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.